नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या युट्यूब चॅनलवर. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की दाबा, जेणेकरून चॅनलवर अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीचा ताजा अंदाज, पाऊस, डिप्रेशन, कमी दाबाचे क्षेत्र आणि आगामी दिवसात शेतीसाठी कसे हवामान राहील या सविस्तर आढावा आपण आज घेणार आहोत. तर चला तर आपण सध्या पाहणार आहोत सध्याची हवामान परिस्थिती. सध्या बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडे कमी दाबाचे क्षेत्र आणि अरबी समुद्रात डिप्रेशन सक्रिय आहे. हे दोन्ही सिस्टीम खूप जवळ आहे, त्यामुळे अंदाज असा आहे की कमी दाबाचे क्षेत्र विसरून जाईल आणि अरबी समुद्रातील डिप्रेशन प्रभावी राहील. उत्तर भारतातील वेस्टर्न डिस्टर्बन्स WD यावेळी फारसा प्रभाव दाखवत नाही. उपग्रह चित्रानुसार बंगालच्या उपसागरात लो प्रेशर आहे आणि अरबी समुद्रात डिप्रेशन सक्रिय आहे. या डिप्रेशनचा मार्ग मुंबईकडे सरकत आहे, त्यामुळे कोकण किनारपट्टीस मोठा पावसाचा प्रभाव जाणवेल. यामुळे पुढील सुमारे आठवडाभर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तर आता एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्टनुसार 23 ऑक्टोबरपासून 30 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टी अत्यंत प्रभावी पाऊस, तर ठाणे, पालघर, नाशिक मोठ्या प्रमाणात पाऊस. बंगालच्या उपसागरातील सिस्टीमचा राज्यावर फारसा परिणाम होणार नाही, परंतु विदर्भ आणि मराठवाड्यात पुढे पावसाचा फायदा होईल, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पेरणीसाठी योग्य वेळ उपलब्ध होईल. तर GFS मॉडेलनुसार काही बदल दिसत आहेत. उद्या पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. 26 ऑक्टोबरला महाराष्ट्रातील बहुतांश भागात जोरदार पाऊस होईल. तर 27 ते 30 ऑक्टोबरपर्यंत कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्व भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये विशेष लक्ष द्या. बंगालच्या उपसागरातील सिस्टीम पूर्व भागाकडे सरकणार आहे, त्यामुळे कोकण किनारपट्टीवर फारसा परिणाम नाही, परंतु अरबी समुद्रातील डिप्रेशन कोकणाकडे सरकत आहे, त्यामुळे पश्चिम किनारपट्टीवरील पावसाचा प्रचंड प्रभाव दिसेल. तर 23-25 ऑक्टोबर कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा सर्वत्र पावसाची शक्यता आहे. 26 ऑक्टोबर विदर्भ आणि मराठवाड्यात पाऊस काहीसा कमी होईल, परंतु कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस. 27 ऑक्टोबर बंगालच्या उपसागरातील सिस्टीम सक्रिय, काही भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. 28 ऑक्टोबरला पावसाचा प्रभाव कमी, परंतु कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचे ढग राहतील. तर 29-30 ऑक्टोबर ना पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात अतिवृष्टीचा अंदाज, विदर्भात मध्यम पाऊस. 31 ऑक्टोबर मुख्य पावसाचा प्रभाव कमी, काही भागात किरकोळ पावसाची शक्यता.
तर महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार पावसाचा अंदाज पाहूया. कोकण किनारपट्टी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जोरदार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी. पश्चिम महाराष्ट्र, पुणे, नाशिक, सोलापूर, सातारा मुसळधार पावसाची शक्यता. मराठवाडा, बीड, लातूर, परभणी, नांदेड पावसाचा मध्यम प्रभाव, रब्बी पेरणीसाठी योग्य वातावरण. विदर्भ, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नागपूर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता. यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीसाठी योग्य वेळ ठरवणे आणि जमिनीतील ओलावा लक्षात घेणे गरजेचे आहे. तर 6 नोव्हेंबरचा अंदाज आपण पाहूया. 6 नोव्हेंबर महाराष्ट्रात मुख्य पावसाचा प्रभाव संपेल. 31 ऑक्टोबर नंतर कोकण किनारपट्टीला किरकोळ पावसाची शक्यता. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात कमी पाऊस. 6 तारखेपासून विदर्भात थंडीची सुरुवात, तापमान 15 सेल्सिअसपर्यंत कमी होईल, विशेष गोंदियात. त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी पेरणीसाठी तयारी करणे आवश्यक आहे. तर शेतीसाठी महत्त्वाचे टिप्स: पावसाळ्याच्या दरम्यान जमिनीतील ओलावा तपासा. डिप्रेशन आणि कमी दाबाच्या प्रभावानुसार पेरणीची दिशा ठरवा. अतिवृष्टीच्या शक्यतेमुळे नद्या जवळील शेतीस काळजीपूर्वक पाणी नियोजन करा. नोव्हेंबरमध्ये हवामान कोरडे राहील, यामुळे शेतीसाठी ओलावा टिकवण्याची योग्य उपाययोजना करा. तर 23 ते 31 ऑक्टोबर महाराष्ट्रात पावसाचा मुख्य प्रभाव राहणार आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्व भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. नोव्हेंबरमध्ये हवामान कोरडे राहील, पेरणीसाठी उत्तम वेळ आहे. शेतकऱ्यांनी ओलावा, डिप्रेशन आणि हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन पेरणी करावी. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.